तज्ञ सांगायला लागले, ज्या अर्थी तज्ञ सांगायला लागले या शब्दाचा प्रॉब्लेम नाही. मग कायदा बनवायला काही प्रॉब्लेम आहे का? आता त्यांच्यापेक्षा तुम्ही हुशार नाही झाले. हा, त्यांच्यापेक्षा तुम्ही हुशार नाही, तुम्हाला फक्त लाल दिवा एवढाच फरक आहे. त्यांना नाविलाजानं तुमच्या पुढे उभं राहावं लागतं, एवढाच फरक आहे. तुम्ही किती शिकलेले त्याच्यापेक्षा तुमच्याकडे लाल दिवा आहे बाबा. लाल दिव्यामुळे ते शिकलेलं तुमच्याजवळ चिटकून उभा राहत आहे. पण जो तज्ञ आहे त्यांनीच सांगितलंय हे जमतंय आणि त्याच्यावर उपोषण आपलं स्थगित झालेलं आहे. त्यानुसार कालही आपण स्पष्ट महाजन साहेबांना सांगितलं, ज्या नोंदी सापडल्या त्या आधारावर जे आपले ठरले कागदावरती ते तुम्ही रात्री वाचा. काही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला अडचण आरक्षण देण्यासाठी अडचण येणार नाही. त्या आधारावर तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्या, कारण ते शब्द तुमचे आमचे मराठ्यांचे नाही. हो, मी तुम्हाला खरं सांगतोय, ते शब्द आपले नाहीत, ते त्यांच्या तज्ञाचे, त्यांचे. आता बदलायचं काम नाही. त्यामुळे चोवीस डिसेंबर पर्यंत ते शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देतील याच्यात आत्ताही मराठ्यांना शंका नाही. परंतु आम्ही का सावध राहू नये म्हणून ही बैठक, का सावध राहू नये म्हणून बैठक सतरा तारखेला बैठक घेतली. याचा अर्थ असा नाही की चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला दिलेला वेळ आम्ही कमी केला, याचा अर्थ अजिबात नाही. मराठ्यांनी एकदा शब्द दिला की मराठी मागे घेत नाही. चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला वेळ दिलेला आहे तो तुमच्यासाठी फायनल, त्यात काहीच बदल नाही, बदल करण्याचं कारण नाही. फक्त या बैठकीच्या माध्यमातून राज्यातले राज्यातले ही मराठा समाजाची बैठक आहे, ही मराठा समाजाची बैठक आहे. इथं ना पक्षाची बैठक आहे ना कोणत्या संघटनेची बैठक, ही मराठ्यांची बैठक. काय काय लावित असतील माहित नाही आम्हाला ते. ही फक्त आणि फक्त मराठा समाजाची बैठक, इथं सगळे मराठा म्हणून आहे. या बैठकीच्या माध्यमातून सरकारला आमची आज विनंती आहे, चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला आरक्षण मराठ्यांना महाराष्ट्रातील त्या नोंदीच्या आधारावर द्यावंच लागणार आहे आणि आम्ही ते घेणार. आता आपली ही बाजू एक पक्की झाली की मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. आता मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की जे कागदावरती ठरले सर्व परिवार, संबंधित नातेवाईक, ए नका वाजू त्या शिट्ट्या, राहू द्या तुमच्या शिट्ट्या, गप्पाच आहे का जागा? नोंदी सापडलेले वाटतो तुम्ही.